नमस्कार, बहुजन शक्तीच्या लेटेस्ट न्यूज अपडेटमध्ये तुमचं स्वागत आहे. सायन प्रतीक्षा नगर संक्रमण शिबिर म्हाडाकडून बायोमेट्रिक सर्वेक्षण करण्यात येणार आहे. मागील बायोमेट्रिक सर्वेक्षणमध्ये ज्यांच्या बोटाच्या ठशांचं सर्वेक्षण यशस्वी झालेलं नाही, अशा भाडेकरू रहिवाशांच्या चेहऱ्याचं सर्वेक्षण यावेळी करण्यात येणार आहे. चार टप्प्यांमध्ये सर्वेक्षण करण्यात येणार आहे. पहिला टप्पा असणार आहे 8 जानेवारी 2026 रोजी. यामध्ये बहुमजली इमारत क्रमांक 1 ते बहुमजली इमारत क्रमांक 20, त्यासोबत जुन्या ज्या चार मजली इमारत आहेत, 2, 3, 4, 5, 6 यांचं सर्वेक्षण पहिल्या टप्प्यात करण्यात येणार आहे. दुसरा टप्पा असणार आहे 9 जानेवारी रोजी. यामध्ये इमारत क्रमांक T1 ते T23 या इमारतींचा दुसऱ्या टप्प्यामध्ये सर्वेक्षण करण्यात येणार आहे. 12 जानेवारी 2026 रोजी तिसऱ्या टप्प्याचं सर्वेक्षण होणार आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये इमारत क्रमांक T24 ते T47 या इमारतींचं संरक्षण करण्यात येणार आहे आणि चौथ्या टप्प्यामध्ये T47 ते T67 या इमारतींचं चौथ्या टप्प्यामध्ये संरक्षण करण्यात येणार आहे. बायोमेट्रिक कोणासाठी असणार आहे? ज्या भाडेकरू रहिवाशांचं मागील बायोमेट्रिक सर्वेक्षणमध्ये बोटांच्या ठशांचं सर्वेक्षण यशस्वी झालेलं नाहीये, त्यांचं यावेळी चेहऱ्याचं सर्वेक्षण करण्यात येणार आहे. लेटेस्ट अपडेटसाठी पाहत राहा बहुजन शक्ती न्यूज.